खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पा- पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे. आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते Office फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब हो ना.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर.
आई तुझा स्वभाव आहे, तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चावी द्या कमिशनर मॅडम.
कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं असं
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट.
बघा,
अरे मग
हो, निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबा लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणामुळे? निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांना तुम्ही Office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये Office आहे पालकमंत्र्याचं, ते बाजूला तिथं देऊन टाका.
अरे, ते बळवंत भाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई, तीन तास सर्टिफिकेट उशीर लागला हा विषय नव्याने कळला, यांचं
नाही, विषयच नाही ना.
हो.
Campaign तीन मिनिटापूर्वी कळलं. मला वेळ तर द्या
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो, साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता.
तुम्ही.
काय करणार आहे सरकारचा? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
भाजप सरकारचं निधी वाटपात दुजाभाव करणारा भाजप सरकारचं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
लोकशाही आणि संविधानाची गळचेपी करणारा भाजप सरकारचं नहीं चलेगी, नहीं चलेगी,
चला चला सरकार. काय
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
don't don't interfere, don't interfere. चला सरकार. Don't interfere, don't interfere.
लोकशाहीला निवडून आलेल्या खासदाराला चाबी करणारा भाजप सरकारचं
अहो थांबा हो तुम्ही. हो थांबा.
निषेध असो,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
बोला बोला, चाबी बोलावून घ्या.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
भाजप सरकारचं, जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं, जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं, लोकशाहीला निवडून आलेल्या खासदारांना
काय काय गुन्हे दाखल करणार आहे? Office ताब्यात घेण्यासाठी काय गुन्हे दाखल करणार आहे?
भाऊला जाऊ द्या, भाऊला.
कशासाठी? अरे वा, अरे वा, चला घ्या, चला घ्या.
मॅडम,
चावी देणार आहेत का?
भाऊला जाऊ दे.
हे पण तुम्ही गुन्हे दाखल करा. भाऊ, गुन्हे दाखल करा.
भाऊला जाऊ द्या, भाऊला जाऊ द्या.
चर्चा
काय झालं? बस.
जोरदार उद्घाटन, जोरदार उद्घाटन, लोकशाहीचं उद्घाटन.
लोकशाहीचा
अरे मीडियावाल्यांना जाऊ द्या दादा, मीडियावाल्यांना जाऊ द्या ना.
आम्हाला यायचं नाहीये, आम्ही येणार नाही. चला सरका. चला चला.
लोकशाहीचा विजय असो, लोकशाहीचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो.
या इकडं.
यशोमती तुम आगे बढ़ो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं, भारतीय राष्ट्रीय
काय दादागिरी आहे हो? आम्हाला आतमध्ये येऊ द्या.
या बाळासाहेब वरते, या भाऊ वरते.
नाही, याच्यापेक्षा जे सट्टे सुरू आहे ना दुकानात,
लोकशाही आणि संविधानाची गळचेपी करणारा
या वरते,
तिथं ते सट्टे आणि
या वरते या. चला या एक सगळेजण.
सट्टे बंद करा.
चला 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 हरिभाऊ चला.
नाही खेळत आहे आम्ही, सट्टा नाही खेळून राहिलो इथे.
या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या कार्यालयाचा ताबा घेतलेला आहे. कॅमेरामॅन निखिल दाखोले.
लोकशाहीचा विजय असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी.